विविध हंगामात वेगवेगळ्या प्रकारच्या कांद्यांची लागवड केली जाते. वातावरणातील तापमानाच्या बदलत्या परिस्थितीनुसार कांद्याचे वाण निवडले जाते. आजची Mahadhan प्रश्नशृंखला नेमकं याच विषयावर प्रकाश टाकणारी आहे. रब्बी हंगाम किंवा उन्हाळ कांदा म्हणजे काय यावर सविस्तर माहिती मिळावी.
योग्य मार्गदर्शन करतो. नमस्कार शेतकरी बंधूंनो, ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात कांद्याचं बी हे नर्सरीमध्ये पेरून रोपांची पुनर्लागवड ही डिसेंबर जानेवारी या महिन्यात केली जाते. याला रबी हंगाम किंवा उन्हाळ कांदा म्हटलं जातं. या हंगामातील कांदा पोचण्याचा बराचसा काळ हा उन्हाळ्यात येत असल्याने या लागवडीस उन्हाळ कांदा देखील म्हटलं जातं. रबी कांद्याखालील साधारणपणे साठ टक्के क्षेत्र येतं. कोकण किनारपट्टी, चंद्रपूर व भंडारा हा भाग वगळता रबी कांद्याची लागवड सर्व Maharashtra भर राज्यामध्ये होत असते. नोव्हेंबर महिन्यात शेवटी लागवड केली तर कांदे एप्रिलमध्ये काढणीस तयार होतात. यामुळे पातीची व कांद्याची सुकवणी चांगली होत असते आणि सुकवलेला कांदा देखील साठवणुकीमध्ये फार चांगला टिकत असतो. रबी कांद्याची लागवड जसजशी उशिरा होत जाते, म्हणजे कांद्याची काढणी उशिरा म्हणजे मे किंवा जून महिन्यात होते, तसतशी उत्पादनात घट होते आणि कांदे आकाराने लहान होतात. कांदा काढणीस तयार झाला आणि वळवाचा पाऊस झाला तर काढलेला कांदा नासतो, सुकवणे नीट होत नाही, असा कांदा साठवणुकीमध्ये सडतो. एप्रिल ते जूनपर्यंत रबी कांद्याची काढणी ही होत असते. रबी कांद्याखालील क्षेत्र जास्त असल्यामुळे आणि उत्पादनही जास्त असल्यामुळे मे ते ऑगस्ट या महिन्यात भाव कमी मिळतात आणि म्हणून आपल्याला साठवण व्हायची असेल तर रबी कांद्याची लागवड ही प्रामुख्यानं नोव्हेंबर महिन्याच्या शेवटी करणं सर्वार्थानं योग्य ठरतं. कांदा पिकाच्या अधिक माहितीसाठी शेतकरी बंधूंनो बघत राहा Mahadhan प्रश्नशृंखला.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या Mahadhan चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि यशाचा महामार्ग जाणून घ्या. आणि हो, नोटिफिकेशन बटनावर क्लिक करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा.